नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर अं, आमच्या घरपरपंचामध्ये अं, आज आम्ही कुठं चाललोय, एकदम आमच्यासाठी खास महत्त्वाचा दिवस आहे. पूजा आहे, मी आहे आणि पाठीमागे वहिनी आहेत. वहिनी हाय करा. वहिनी आहे त्या, परी आहे त्या. आम्ही कुठं थांबलोय? यश दर्शनच्या शाळेजवळ. हा, यश दर्शनचं चालू आहे जेवण. नेमकी जेवायला शाळा सुटली आणि आम्ही आलो समोर. अं, का तर त्यांना पेपर चालू आहे त्यांचा. आज पेपर झाला त्यांचा, अं, गणिताचा पेपर चालू आहे, लिहिलाय. हां, पेपर वगैरे झाला आणि जेवाय सुटली होती त्यावर आम्ही आलो. आता त्यांना घेऊन जायचंय, पण आम्ही कुठं चाललोय ते तुम्हाला तिथं गेल्यावरतीच कळल. बेस्ट ऑफ लक द्या तवर पूजाला सगळ्यांनी. मी तर दिले बाबा best of luck.
Thank you, thank you.
लोक जोड आली की लोकाला.
Finally आपण आलेलो आता स्टुडिओ मध्ये आणि गाण्याचं काम चालू झालेलं आहे. स्टुडिओ तर तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, स्वरस्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ कुर्डवाडी. येडेश्वरीच्या गाण्याचं रेकॉर्डिंग चालू आहे चैती पौर्णिमेविषयी आणि गाणं गाणार आहे पूजा. बघूया आपण गाणं कसे म्हणते ते. आणि पूजाच्या गाण्याला म्युझिक कंपोजिशन केले सनीभाईने. सनीभाई, कसं वाटलं?
गाण्याचं पायलट एकदम एक नंबर झालेला आहे आणि म्युझिक देताना मला खूप आनंद झालेला आहे.
वा वा, क्या बात आहे. आणि सनीभाईने वाजवले म्हणल्यावर म्युझिक काय बोलायचं कामच नाही.
आणि गाण्याचे बोल देखील फार मला मनाला भावणारे आहेत.
क्या बात आहे, वा वा वा.
धन्यवाद.
नक्कीच हे गाणं लवकरच अ, आपल्या चॅनलवर येत आहे. अ, पूजाताई कसबे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरच हे गाणं तुम्हाला चॅनलवर बघायला मिळेल.
पूजाताई कसबे. तसंच स्वरस्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओला देखील अवश्य भेट द्या. हात लावला येडूच्या पायाला तवा सुखात लागले राह्याला. हात लावला येडूच्या पायाला तवा सुखात लागले राह्याला. हात लागला येडूच्या पायाला सुखात लागले राह्याला.
धन्यवाद.
होत खड्ड रस्ता दिसना
जायला, वाटत होत खड्ड रस्ता दिसना जायला. हात लावला येडूच्या पायाला तवा सुखात लागले रायाला. हात लावला येडूच्या पायाला तवा सुखात लागले. हात लावला येडूच्या पायाला तवा सुखात लागले रायाला. हात लावला येडूच्या पायाला तवा सुखात लागले. भक्ती तवा होती तारांबळ.
घ्या. हा.
वाटत होत खड्ड रस्ता दिसना जायला, वाटत होत खड्ड रस्ता दिसना जायला, हात लावलाय तुझ्या ग पायाला तवा सुखात लागले राहायला.
बरोबर.
खड्ड रस्ता दिसना जायला, वाटत होत खड्ड रस्ता दिसना जायला, हात लावलाय तुझ्या ग पायाला तवा सुखात लागले राहायला. हात लावलाय येडूच्या पायाला तवा सुखात लागले राहायला. माझ्या होती
थांबायचं आता फिरसे आता इथं ना. हा, नव्हती तुझी.
नव्हती तुझी भक्ती तवा होती तारांबळ, संसाराची माझ्या होती लईच घळ घळ, पुरवली येत नव्हतं किती जिजवलं कायाला, पुरवली येत नव्हतं किती जिजवलं कायाला, हात लावलाय तुझ्या ग पायाला तवा सुखात लागले रायाला.
क्या बात आहे, वा वा वा. हा.
हात लावलाय तुझ्या ग पायाला तवा सुखात लागले रायाला.
डा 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 रा डा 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 रा डा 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 रा डा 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 रा डा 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 डा.
तीन आहेत ना?
वा वा वा, छान छान, मस्त गायलंय बरं का पूजेने.
वाटत होत खड्ड रस्ता.
गाणं मस्त असं रेकॉर्डिंग झालं आहे, खूप अशी आम्ही एन्जॉय केली आणि उद्या लगेचच गाणं बघायला विसरू नका. पूजाताई कसबे या चॅनलवरती गाणं बघा, नक्कीच भरभरून प्रेम द्या.